नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले स्वागत करत आहे. आज दुपार तसेच उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. आज जम्मू काश्मीरमध्ये एक अवकाळी पावसाचा ढग आहे आणि तो ढग तिथे भरपूर प्रमाणात पाऊस देऊन जाणार आहे आणि बर्फवृष्टीसुद्धा होणार आहे. इतरत्र पाहायला गेलं तर राजस्थान, गुजरात या साईडला सुद्धा पावसाची शक्यता वाटत आहे. मध्य प्रदेशात सुद्धा पावसाची शक्यता वाटत आहे. आणि इकडे महाराष्ट्रात क्वचित ढगाळ हवामान स्थिती दिसायला आहे उत्तर भागातून, पण पावसाची सध्याची परिस्थिती काही दिसत नाही, हलकेसे ढग वाटत आहेत. आणि दक्षिण साईडला सुद्धा पावसाचे ढग दिसत आहे. दक्षिण टोकाला भारताच्या पावसाचे ढग दिसत आहेत. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर चक्राकार स्थिती हवेची जे पाहायला गेली ते विशाखापट्टणम, विजयवाडा ह्या साईडला आहे आणि इकडं मुंबई साईडला, रत्नागिरी साईडला सुद्धा एक हवेची चक्राकार स्थिती समुद्रामध्ये दिसत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक साधारण कमी दाबाचं क्षेत्र जाणवत आहे, त्यामुळे उष्णता ही प्रचंड वाढलेली आहे. सांगली साईडला सुद्धा, सांगली, सोलापूर, पुणे या साईडला सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि सोलापूर साईडला वाऱ्याचा प्रवाह अधिक आहे. एकंदरीत तापमानाचा विचार करायला गेला तर 37, 36 म्हणजे आज उच्चांकी तापमान आहे असं सांगायला काय हरकत नाही. आज प्रचंड इतर आत्ताच्यापर्यंतचा ह्याच्यात या वर्षाचा उच्चांकी तापमान आज आहे 37, 38 सेंटीग्रेड आहे. आणि त्याच्यानुसार आज काय वातावरण महाराष्ट्रामध्ये इतरत्र भागात सर्वत्र थोडंसं कोरडं वातावरण दिसत आहे. आणि इकडे कर्नाटकच्या बाहेर साईडला किंवा कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्री साईडला एक साधारण ढगाची धुसर उंचावरची ढग म्हणतो ना तसे येणार आहेत. आणि जम्मू काश्मीरमध्ये ह्या साईडला पाहायला गेलं तर पावसाचं सावट हे चालूच आहे. आज दुपारनंतर किंवा सायंकाळच्या सुमारास इकडे गुजरात, झाशी, कोटा या साईडला पाऊस पडेल. कदाचित महाराष्ट्रामध्ये नागपूर साईडला सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूर, हैदराबाद ह्या साईडला एक द्रोणी स्थिती निर्माण होणार आहे आणि त्यामुळं तिथे ढगाची परिस्थिती पण बऱ्यापैकी दिसेल. उत्तर भागातून ढगाची परिस्थिती बऱ्याचशी चांगलीच आहे. अवकाळी पाऊस पाहायला गेला तर महाराष्ट्रामध्ये तेवढा काय वाटत नाही, पण हलकासा पाऊस ह्यो अमरावती, यवतमाळ, आर्वी, वर्धा ह्या साईड, नागपूर, कुंडली ह्या भागातूनच पावसाची शक्यता वाटत आहे. इकडे ढगाळ हवामान स्थिती नागपूर, चंद्रपूर, रामगुंडम, नांदेड, लातूर असे दक्षिणेकडून थोडासा ढगाळ हवामान परिस्थिती होणार आहे 1-2 दिवसात आणि त्यामुळे दक्षिण भारताकडून पावसाची शक्यता भले महाराष्ट्रापर्यंत आली नसली तरी पण कर्नाटक भागापर्यंत पोहोचेल असं वाटत आहे. धन्यवाद.